रविवारी रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान रवींद्र विश्वनाथ भंडारी वयवर्ष 35 राहणार कारेगाव या युवकाचा आपल्या वाहनावरील ताबा सुटल्यानं कारेगाव शिवारात उभ्या ट्रकला धडकून अपघात झाला. यामध्ये रवींद्र भंडारी या युवकाचा दुर्दैवी अंत झालाय. तसेच भंडारी यांच्या गाडीच्या धडकेनं मोटरसायकलवरील 2 जण जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगर येथे हलवण्यात आलंय. रवींद्र भंडारी राहणार कारेगाव शहरातल्या आखारभाग येथे व्यवसाय करत असून नेहमीप्रमाणे दुकानावरून तो आपल्या घरी जात असताना कारेगाव शिवारातल्या एका वळणावर आपल्या गाडीचा वेग आटोक्यात न आणता आल्यानं कारेगावकडून पाथर्डीकडे येणाऱ्या 2 मोटरसायकल स्वारांना धडक दिली. त्यानंतर समोर उभ्या असलेल्या ट्रकला धडक दिल्यानं रवींद्र भंडारी या युवकाचा मृत्यू झाला. यामध्ये रवींद्र भंडारीच्या गाडीनं मोटरसायकल स्वारांना जबर धडक बसल्यानं एकाच्या पायाला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. यानंतर 108 रुग्णवाहिका उशिरा आल्यानं स्थानिक लोकांनी सदरील जखमी युवकांना ॲपे रिक्षामध्ये टाकत पाथर्डी येथील उपजिल्हा रुग्णालयात आणलं. यानंतर प्राथमिक उपचार करत जखमींना अहमदनगर येथे हलवण्यात आलं असून हे दोन्ही मोटरसायकलस्वार भोसे आणि बारदरी येथील असल्याचं समजतंय. याबाबत पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंदही करण्यात आली आहे. News reporter Sandeep Shewale, S9 media, Pathardi.